नमस्कार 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 मंडळी, फायनली आहे ना खूप दिवसानंतर आहे ना आपला आज व्हिडिओ आपण शूट करतोय आणि आजचा हा व्हिडिओ आहे ना प्रवासाचा असणार आहे. म्हणजे सध्या आता होळी चालू आहे कोकणामध्ये, शिमगा महोत्सव तुम्हाला माहिती आहे खूप मोठा सण आहे आणि या सणासाठी आज आम्ही गावी चाललो आहे. बरेच जण वाडीतले मंडळीसुद्धा आहेत. सो ह्या प्रवासामध्ये खूप धमाल मस्ती येणार आहे आणि ह्या पुढे आपल्या चॅनलवरती ह्या होळीच्या रिलेटेड जेवढे पण व्हिडिओ आहेत ते सुद्धा येत राहणार आहेत आणि ते व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आहे ना सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा. आणि हो, या व्हिडिओची आता खूप धमाल मस्ती येणार आहे आणि खूप एन्जॉय करणार आहे, तुम्हालासुद्धा मजा येणार आहे ह्या प्रवासाचा. सो भेटूया आपण ह्या प्रवासामध्ये. सांगितलं सांगितलं तूच जागा पकडलीस ते, नको टेन्शन घेऊ, पण तू गेलास तेव्हा. तर इकडे आहे ना नागेशने आहे ना आपल्याला बिर्याणी आणले, कारण आम्ही दुपारीच आलो होतो, कोणी जेवलं नव्हतं. सो नागेश देवालाच राहतो, सो नागेशने आहे ना बिर्याणीची सोय केली मस्तपैकी. तर हे बघा आता सगळे आहेत ना आपले मंडळी इकडे बिर्याणीवरून आता ताव मारतात आणि बिर्याणी पूर्ण आपले नागेशने आणले. So thank you Nagesh.
बोला कलर बोरा डिझाईन बोरा कुठला पण कलर कुठला पण डिझाईन, पोरासाठी घ्या, मुलासाठी घ्या, नवरीसाठी घ्या, नवरासाठी घ्या. ला बघून घ्या, चेक करून घ्या, मामासाठी घ्या, मम्मीसाठी.
हा, काय
अजून डायलॉग बरोबर, अजून डायलॉग आहे माझ्याकडे. बोललं तर तुम्ही येणार, गेले तर माझं पण होणार ना.
मंडळी ना संध्याकाळचे आहेत ना साडेसहा वाजलेत आणि साडेसहा वाजता आपली ट्रेन आता पनवेलला पोहोचले, म्हणजे खूप लवकर पोहोचले पनवेलला गाडी. आणि पनवेलला ना आता गर्दी असणार आहे. खूप सारी गर्दी झाली आता या पनवेल स्टेशनला. कोकणात कोकणकरांनी गर्दी केली गावी शिमग्याला जाण्यासाठी. बरेच जण शनिवार, रविवार आणि सोमवार तीन दिवस सुट्टी असल्या कारणाने बरेच लोक यावर्षी शिमग्याला जाताना आपल्याला बघायला मिळत आहेत.
आ. अरे वा वा, अरे वा वा, छान छान. हा बस तू करा. वा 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 वा, छान छान. हे ना, हे बघा बराच वेळ आपली ट्रेन इकडे थांबले. तर हे बघा इकडे ना, हे बघा टाइमपास चाललाय व्हॉट्सअपवरती. तर आता मॅच आपली I P एलची मॅचसुद्धा संपलेली आहे, चेन्नई जिंकलेली आहे. त्यामुळे टाइमपास चालला आहे. आणि चिपळूणमध्ये गाडी आपली थांबले. चला आता चिपळूणवरून आपली गाडी सुटायला रेडी आहे. तर आपण ना आतमध्ये जाऊया. बघा हॉर्नसुद्धा दिलाय गाडीने. तर आता आपण आतमध्ये जाऊया. सगळे आता ना कंटाळलेत. नाही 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 जायचंय, नाही जायचंय, नाही जायचंय. हे आमचे दोन वाघ झोपले.
बॅगेट जरा बॅगेट तुझे कपडे चप्पल हे कपडे तुझे.
टाक ना, टाक ना. माझा माझ्या कपडेच आहे, जागा नाही माझ्यात पण.
माझा ती करताय. काम कर ना, वरती वरती कर ना.
बस पुढे काय बोलत नाही.
अल्ट्रा वाईट मार ना, अल्ट्रा वाईट मार ना, अल्ट्रा वाईट. बंद कर, बंद कर.
झोपते झोपते. चला ये, चला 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 चला. ए चला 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 लवकर चला. नाही कोण नाही जाणार. चल चल पटकन, चल पटकन. आता नाही कोण ओरडणार, आता उतरल्या उतरल्यावर. अरे चला, मी राहिलो. तुला काय ठेवीन येड्या, चल चला चला.